तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज निघालो पुन्हा एकदा असंच भटकायला, तुम्हाला काही स्पॉट दाखवायचे आहेत. आणि पहिलं आपण जाणार आहे ते गांध गांधारेश्वर मंदिरामध्ये जाणार आहे. तिथनं तुम्हाला दाखवतो. तिथं पण एक छान छान स्पॉट आहे, म्हणजे असं शांत बसायला वगैरे, वारा खूप असतो. आम्ही तिथं पोहायला जातो संध्याकाळचे. आणि तिकडनं आपण जाणार आहे ते परशुरामला, म्हणजे परशुरामला म्हणजे विसावा जो स्पॉट आहे तिकडे जाणार आहे. आणि तिथनं वरती एक अमराबन रि म्हणून रिसॉर्ट आहे, तर तिथं पण जाणार आहे आपण. तर जाऊया, तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ एन्जॉय करा आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. चला. तर मित्रांनो, आता पोचलेलो आपण श्री गांधारेश्वर मंदिराच्या इथे पोचलेलो आहे. इकडे महात्मा गांधी स्म रक्षा स्मारक आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता, हे आहे ते मारुतीचं मंदिर आहे आणि समोर आहे ना ते आहे ते भवानीचं मंदिर आहे. तर हे बघा, सुंदर परिसर एकदम ठेवलेलं आहे. समोर इकडे झाडांचं सगळं हे केलेलं आहे आणि तिकडे आहे ते गांधारेश्वर उद्यान आहे, तिकडे पण जाऊया आपण. तोपर्यंत सगळं बघून घ्या तुम्ही. परिसर एक सुंदर एकदम आहे इकडे. आणि पलीकडे समोर तुम्हाला दिसत असेल तिकडे नदी आहे, तिकडे पण पोहायला वगैरे खूप छान आहे. फक्त नदी खूप खोल खूप खोल असल्यामुळे ज्यांना पोहणे आहे त्यांनीच फक्त इथे येऊन तुम्ही आंघोळ करू शकता, म्हणजे स्विमिंग करू शकता. आणि बाकी परिसर जो आहे एकदम सुंदर, म्हणजे झाडांमध्ये असलेल्या पक्ष्यांचे आवाज वगैरे सर्व जो आपल्याला ऐकायला येतो ते एकदम सुंदर आहे. आणि तिकडे तुम्ही बघितलं आता की कशा प्रकारे सगळे मंदिर आहेत. आणि आता आपण जातोय, तुम्हाला बसायला एकदम सुंदर स्पॉट आहे इकडे. हे बघा, छान असं शांत एकदम राहते इथे. इकडे पण टेकून बसू शकता तुम्ही. आणि पाण्याचा तुम्हाला आनंद घ्यायचा असेल खालती बसून तर त्याच्यासाठी पण इकडे पायट्याने केले आहेत. पाणी खूप खोल आहे, त्यामुळे जपून जरा शक्यतो. सगळं एकदम परिसर आहे. आणि हे बघा सगळा परिसर इथपर्यंत पायटन आहे, तिथे पण आहे. आणि मध्ये इथे उभं राहायला केलेलं आहे सर्व, म्हणजे कोणी आलं तर बघायला वगैरे. आणि ही समोर दिसते तुम्हाला ती ही पूर्ण वाशिष्ठी नदी आहे. आणि आता जाऊया आपण उद्यानमध्ये. तर तर मित्रांनो जाऊया आपण आता गांधारेश्वर उद्यानमध्ये. आपल्याला बघायला काय काय भेटतं ते तुम्हाला सांगतो मी तुम्हाला इकडे. हे बघा, इकडे समोर आहेत ती बदकं आहेत, बाकीकडे बसायला वगैरे सगळे बाकडे केले आहेत, झोपाळा पाळणा वगैरे आहे. आणि झाडं खूप छान प्रकारे लावलेले आहे इकडे. म्हणजे हे जे उद्यान आहे हे विघ्नहर्ता ग्रुप यांनी केलेलं आहे, साकारलेलं आहे पूर्ण. आणि खूप छान मेंटेन ठेवलेलं आहे, खूप जागा छान हे केलेली आहे. हे बघा पूर्ण परिसर एकदम नीटनेटकेपणा खूप राहिलेला आहे. आणि हे बघा बदका बघा समोर तुम्हाला दिसतंय ते चिपळूणचं आपलं रेल्वे स्टेशन आणि ही दिसते ती वाशिष्ठी नदी आहे आपली. तर जाऊया आपण आता. कसा वाटला परिसर तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण जाणार आहोत ते वरती परशुराम तिकडे विसावा स्पॉटला, तर जाऊया तिकडे आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. चला, ते गांधारशेचा जो पूल आहे त्याच्यावर उभा आहे आपण आणि मगाशी तुम्हाला दाखवली वाशिष्ठी नदी. आणि इथनं पण तुम्हाला सनसेट खूप छान बघायला भेटतो, बसायला वगैरे खूप छान आहे. इथे गाडीवरती बसून तुम्ही सनसेट एन्जॉय करू शकता. तिकडे सनसेट पूर्ण असं खाली तिकडे होतं आणि तो तुम्हाला समोर जो पूल दिसतोय तो यंत्रण पूल, तिकडनं म्हणजे जो समोरचा भाग आहे तो पेटमाप आणि तिकडनं आपण जायचं ते आपण परशुराम मार्गे आपण जाणार आहे विसावा स्पॉटला. तर जाऊया तिकडे आपण. आणि आपला एक मित्र पण येतोय सिद्धेश करजकर म्हणजे उर्फ गप्प्या, तर त्याला पण घेऊया आणि जाऊया आपण तिथे. चला, तर आता आपण आलेलो आहे ते म्हणजे गांधीच्या पुलावरनं आलेलो, पेटमामध्ये पेटमामधनं आता आपण आलेलो आहे ते आता चाललेलो आहे विसावा स्पॉटला. तर जाऊया तिकडे, तुम्हाला दाखवतो. माझ्यासोबत जॉईन झाले गप्प्या, बसल्या पाठीमागं तो, थोड्या वेळात तुम्हाला इथे गेल्यावर दाखवतो व्हिडिओमध्ये. आणि तर जाऊया, चला बघूया. मस्त माहोल आहे, रस्ता पण चालू आहे, काम चालू आहे मुंबई गोवा हायवेचं, त्यामुळं आता साईड लेनने आम्ही जातोय. आणि मेन म्हणजे आता मुंबई गोवा हायवेला भेटू आपण. इथं हा जो टनल दिसतोय तुम्हाला तिथं आपण जॉईन होऊ. तर चला भेटूया तुम्हाला. तर आपण आता जॉईन झालो आहे ते मुंबई गोवा हायवेला. मगाशी तुम्ही बघितलं साईडने आपण आलो आणि समोर तुम्हाला दिसतंय जो कटडा सीमध्ये, तो आहे सवत सडा. सवत सडा म्हणजे पावसाळ्यामध्ये सर्वात लोकांना आकर्षण करणार, म्हणजे मुंबई गोवा हायवेवरनं जाणारे जे लोक पर्यटक आहेत त्यांना आकर्षण करण्याचं ठिकाण आहे ते सवत सडा म्हणून. तुम्हाला राईट साईड ठिकाण दिसतंय बघा, साईडचं ठिकाण. तर आलेलो आपण मेन हायवेला आता जॉईन झालेलो आहे. माझ्यासोबत आहे गप्पे आज. आणि तुम्हाला एक स्पॉट दाखवतो. मेन म्हणजे आपले जे कोकणातले सगळे खेळ आहेत, म्हणजे बैलगाडा शर्यत आहे, क्रिकेट आहे, परत लहान असताना टायर घेऊन ढकलायचो ते आहे, पोहताना मुलं आहेत, कबड्डी आहे, खो खो आहे आणि मेन म्हणजे भोवरा. लहानपणीची खरी आठवण आहे. आणि आता आहे मुंबई गोवा म्हणजे इथलं जो खेडपंत रस्ता चांगला आहे, त्यानंतर पुढं पुढं थोडा खराब रस्ता आणि परत चांगला रस्ता आहे. आणि कशेडी बोगदा चालू झालेलं आहे मेन म्हणजे, तर ते पण तुम्हाला बरेचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं असेल. तर जाऊया आपण जो पुढचा स्पॉट आहे तिकडे जाऊया, तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आणि काही ड्रोनचे शॉट पण तुम्हाला बघायला भेटणार आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शॉट पण नक्की बघत राहा. चला तर मित्रांनो, मागे बघितलं तुम्ही चित्र अशा वगैरे केलेले आहेत ते.
आणि आता आपण जातो, हा जो मुंबई गोवा हायवे तिकडे न जाता आपण पहिला आल्यानंतर हा बघा हा लेफ्ट आहे आणि सरळ गेला तर तो डायरेक्ट मुंबईला आणि इकडे लेफ्ट मारला की जो मेन स्पॉट आहे म्हणजे सनसेट पॉईंट तिकडे पण बघायला आपल्याला जाणार आहे. आणि हे सगळं आपलं चिपळूण परिसर सुंदर एकदम असा आणि सनसेटसाठी खास फेमस असलेला तो स्पॉट आता नवीन झालेला आहे. आणि समोर तुम्हाला दिसत असेल तो गोळकोटचा किल्ला म्हणजेच गोविंदगड. आपण जाऊया आपल्या पुढच्या स्पॉटवर. ते पण एक चित्र आहे, म्हणजे आपला जो मेन स्पॉट आहे विसावाचा तो तुम्हाला तिथे दर्शवलेला आहे, तो दाखवतो तुम्हाला. हे बघा एकदम सूर्य सुंदर सुंदर सुंदर. तर मित्रांनो तुम्हाला हे समोर दिसतंय तो सर्व म्हणजे गोळकोटचा एरिया, म्हणजे ते सव्वच आपला हा विसावा स्पॉट. इकडे तुम्हाला दिसतोय तो सव्वचडा परशुराम मंदिर आहे. तिकडे जो विसावा स्पॉट आहे मेन म्हणजे समोरनं दिसणारा, म्हणजे वरनं तो तुम्हाला दाखवतो थोड्या वेळातच. आणि त्या साईडला तो ट्रेनचं चित्र काढलेलं आहे ते आहे. आणि आता आपण आहोत ते विसावा स्पॉटला आहे तिथे. तर अजून एक स्पॉट आहे तो पण तुम्हाला दाखवतो. इथं माझ्यासोबत आहे कप्प्या. तर छान अजून डेव्हलप करायचं, इथं बऱ्यापैकी झाडं वगैरे लावलेली आहेत. तर पावसाळ्यात बघायला खूप भारी असेल हा स्पॉट, म्हणजे काम पण थोड्या प्रमाणात चालू आहे अजून जास्त तिकडे. तर आता जाऊया आपण पुढच्या स्पॉटला. तर मित्रांनो तुम्ही आता खालनं बघितलं, आता तुम्ही आकाशातनं बघा. आकाशातनंच म्हणजे ड्रोनचे शॉट आहेत काही आपल्याकडे, ते तुम्ही आता बघा आणि तोपर्यंत एन्जॉय करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे वाटले ड्रोनचे शॉट ते मला. आता जातो मी पुढे आणि भेटतो तुम्हाला तिकडेच. चला तोपर्यंत सिनेमॅटिक एन्जॉय करा.
तर मित्रांनो, आता मी आहे जो तुम्ही माझ्या चित्रामध्ये स्पॉट बघितला तिथे आपण आलेलो आहे आता. आणि हे बघा समोरचा एकदम दिसू शकतो तुम्हाला सनसेट पॉईंट जो आहे छान बघायला वगैरे. त्या साईडला टपरी वगैरे तिथं बसून पण तुम्ही बघू शकता. छान असा एकदम स्पॉट आहे. आणि समोर ही पूर्ण असे वाशिष्ठी नदी आपली. आणि इकडे आहे ते गोवळकोटचं किल्ला गोविंदगड दाखवतो तुम्हाला. आणि त्या समोर आहे त्या बोटी एकदम छोट्या छोट्या बारीक दिसतात तुम्हाला त्या. सुंदर असा स्पॉट आहे एकदम सनसेट बघायला वगैरे. आणि चहा पिण्यात जी मजा आहे ती पण सुंदर. आणि अजून एक मग गोष्ट आहे, पण त्याला थोडे झाडं वगैरे असल्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही मी. म्हणजे आपला रेल्वे ट्रॅक आहे हा बघा समोर एकदम बारीक असा रेल्वे ट्रॅक आहे. तिथनं पण जी ट्रेन येते आणि तो बघायचा नजारा आहे तो एकदम सुंदर आहे. कधी आपल्याला चान्स भेटला आणि ती व्हिडिओ भेटली तर मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकून नक्की दाखवीन. तर आता जाऊया आपण पुढे. तर भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. चला तर मित्रांनो, आता आपण आलेलो ते अमराबन रिसॉर्टमध्ये. बघा समोर बघू शकता तुम्ही अम नेचर रिसॉर्ट अमराबन. तर आता वरती जाणार आहे आपण. वरती एक स्पॉट आहे छान, तिकडे पण घेऊया. तर कधी खायला वगैरे घेऊ, पियायला आणि सॉफ्ट ड्रिंक वगैरे, आणि जाऊया आपण वरती. चला दाखवतो तुम्हाला, तो पण तुम्ही सिनेमॅटिक बघा व्हिडिओ. तर आता बसलो आहे अमराबन रिसॉर्टमध्ये. हा तिथं पण नॉर्मली बसलो जरा आपल्या ऑर्डर येते, कोल्ड कॉफी घेतलेली आहे दोघांनी आम्ही. आणि तिथं पण व्ह्यू छान आहे एकदम बघायला समोर. आणि आपण तिकडे जाणार आहे वरती, तिथं जरा छोटासा हे आहे स्पॉ स्पॉट आहे बघायला वगैरे, धनुष्यबाण पण आहे तिथे. आणि तिथनं पण छान दिसतं एकदम व्ह्यू जो आहे संध्याकाळचा सनसेट आहे तो एकदम कडक असतो. तर आपली ऑर्डर घेऊया आणि मग जाऊया तिकडे आणि जाऊन बसूया मस्त की एन्जॉय करूया. चला भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. तर कोल्ड कॉफी घेतलेली आहे मी आणि कप्प्यान. समोरचा नजारा बघत पितोय. आणि तिकडनं आता आपण जाणार आहोत त्या साईडला पुढे. तर कोल्ड कॉफी एन्जॉय करूया आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. चला तर मित्रांनो, कोल्ड कॉफी पिऊन झालेली, खालती स्नॅक्सचं कॉर्नर आहे, तिथं सँडविच वगैरे खूप छान भेटतं. आणि आपण आता आहोत ते फाउंटनच्या इकडे आहोत. तिकडनं आता नजारा दिस- समोर दिसणारा नजारा मेन म्हणजे हा बघा समोरचा जो अमराबन रिसॉर्टचा जो स्पॉट आहे तो छान आहे. तिथनं पण छान दिसतं आणि खालती विसावा स्पॉट पण आहे, तिथनं पण एकदम छान दिसतं. आता तिकडे एक अजून एक स्पॉट आहे, तिथं बसायला वगैरे पण खूप छान केलेलं आहे. साईडला लहान मुलांसाठी खेळायला गार्डन आहे. आणि आता कसं वाटलं लोकेशन ते मला तुम्ही नक्की सांगा. पुणे मुंबई गोवा हायवेवरती जर ट्रॅव्हल करत असाल तर नक्की या स्पॉटला व्हिजिट करा.
तर हा पूर्ण असणारा मुंबई गोवा हायवे आणि आपण आहोत ते अमराबन रिसॉर्टवरती आणि त्याच्यासमोर इकडं आहे धनुष्य आणि समोर दिसणारा तो मोहळ, तो मेन स्पॉट एकदम सुंदर सुंदर असा असलेला. आणि व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा मला कशी वाटली ती. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. चला.